मी
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो.
निवडून आल्याने गंभीर्यपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय श्रद्धा
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय maharashtra, जय आदिवासी.
शिंदेंच्या आमदारानं घेतली शपथ, पण एकही शब्द वाचता आला नाही. जी शपथ घेतली त्यातले सुद्धा बरेच शब्द चुकीचे आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. राज्यात नवं सरकार स्थापन झालं आणि सरकार स्थापन झाल्यानंतर विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू होणार आहे. दरम्यान यावर्षी विशेष अधिवेशनात नव्या आमदारांनी आपल्या आमदारकीची गोपनीयता शपथ घेतली आणि विधानसभेचं विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी 106 नवनिर्वाचित सदस्यांना सदस्यपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सदस्य उपस्थित होते. यावेळी शिंदे गटाचे शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांनी देखील आपल्या आमदारकीचे आणि गोपनीयतेची शपथ घेतली. मात्र यावेळी आमशा पाडवी यांना शपथ घेताना एकही शब्द वाचता न आल्याचं पाहायला मिळालं. त्यांना अध्यक्षांनी शपथ वाचून दाखवली, त्यानंतर त्यांनी ती एक एक शब्द मागून म्हटली. त्यातही बऱ्याच शब्दांचा उच्चार चुकीचा होता. कोण आहेत नेमके आमशा पाडवी? आमशा पाडवी हे मूळचे शिवसैनिक आहेत. शिवसेनेत गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत आहेत. शिवसेनेला नंदुरबार जिल्ह्यात उभं करण्याचं काम त्यांनी केलं आहे. हा अत्यंत दुर्गम भाग आहे. कोणतीही साधनं नसताना पाडवी यांनी शिवसेना रुजवण्याचं काम तिथं केलं. ते नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019 मध्ये आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. दोन्ही वेळा त्यांना पराभव पत्करावा लागला. पण 2019च्या निवडणुकीत आमशा पाडवी 80,777 मतं त्यांनी घेतली. तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत आमशा पाडवी हे 4,800 मतांनी विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांचाच हा शपथविधी समारोहाचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं त्यांना एकही शब्द वाचता आला नाही. अध्यक्षांनी शपथ वाचून दाखवली आणि त्यानंतर त्यांनी ती एक एक शब्द मागून म्हटली. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. मंडळी, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी Trend Marathila subscribe करून ठेवा.